नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा मित्रांनो, हे आहेत माझे मित्र. तर यांचं नाव आहे, नाव काय तुमचं?
प्रभू येळणे. प्रभू येळणे.
प्रभू येळणे. हां?
प्रभू येळणे.
प्रभू येळणे नाव आहे मित्रांनो यांचं. आणि हे माझे मित्र आहेत. तर हे देखील शेळ्या चारतात आणि मी देखील शेळ्या चारतो. तर त्यांच्यामुळं आमच्या दोघांची मैत्री झाली. तर यांच्या शेळ्या ज्या आहेत तर ह्या इकडं आहेत. तर यांना मी आता काही प्रश्न विचारणार आहे, तर ते सांगणार आहेत. तुम्ही शेळ्यांमागं जेवायला आणता का?
जेवण आणत नाहीत.
हां हां.
कधी कधी आणतो.
हे बघा मित्रांनो, जेवण हे आपले मामा जे आहेत ना, म्हणजे मित्र, तर ते कधी कधी जेवायला आणतात शेळ्यामागं आणि कधी कधी आणत नाहीत. आणि तुम्ही शेळ्या केव्हापासून करता म्हणजे?
मी 6 वर्षापासून करतो. पहिल्यांदा माझ्याकडं 2 शेळ्या होत्या.
हां हां.
2 शेळ्याच्या जवळपास आता माझ्याकडे 30 एक झालेल्या आहेत 6 वर्षामध्ये.
तर हां, हे बघा मित्रांनो, 6 वर्षापासून हे आपले मित्र शेळी पालन करतात. आणि यांच्याकडे सुरुवातीला 2च शेळ्या होत्या, तर आता 30 एक शेळ्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही वर्षाला किती उत्पादन करता म्हणजे?
वर्षाला जवळपास 1-1.5 लाखाचं उत्पन्न होतंय.
हे बघा, यांचं वर्षाच्या काठाला 1-2 लाखाचं म्हणजे 1-1.5 लाखाचं उत्पन्न होते मित्रांनो. आणि यांच्या शेळ्या किती येतात ते देखील मी तुम्हाला दाखवतो. चला, माझ्या शेळ्या देखील यांच्या शेळ्यासोबतच चरत आहेत. हे बघा मित्रांनो, हे आहेत यांच्या शेळ्या. तर बघा अशा शेळ्या आहेत, बघून घ्या मित्रांनो, अशा चरत आहेत. आणि माझ्या ज्या शेळ्या आहेत तर माझ्या शेळ्या इकडं चरत आहेत, म्हणजे तुम्हाला दिसणार नाहीत उन्हामुळं. इकडं माझ्या शेळ्या चरत आहेत आणि यांच्या इकडं चरत आहेत.
बरोबर.
हां, प्रभू मामाच्या शेळ्या इकडं चरत येतात. आणि हे बघा मित्रांनो, दिसायला असे आहेत, बघून घ्या. तर हे आपल्या इकडे शेळ्या चरत आहेत आणि त्यांच्या इकडे चरत आहेत. भरपूर शेळ्या आहेत यांच्या देखील. आणि हे आहे त्यांच्या खांडातला बोकड, बघून घ्या कसा बोकड आहे. तर मित्रांनो, आता आम्ही दोघं देखील नेत आहे आमच्या शेळ्या पाण्यावरती. तर या इथं तळं आहे आमच्या पुढेच आणि त्या तळ्यावरती आम्ही पाण्याला नेत असतो, म्हणजे पाणी पाजवण्यासाठी शेळ्या नेत असतो. तर तिकडंच नेत आहे मित्रांनो. आणि हे जे आपले प्रभू मामा आहेत म्हणजे मित्र, तर ते नका शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालनाचा व्यवसाय केलेला आहे. आणि यांच्या वावरात एक विहीर आहे, त्याचनंतर ठिबक देखील आहेत. आणि त्यांच्यासोबत यांनी म्हणलं की शेळ्यांचा व्यवसाय सुरू करावा. तर सुरुवातीला यांच्याकडे 2च होत्या, तर आता भरपूर काही शेळ्या आहेत. आणि वर्षाच्या काठाला मित्रांनो हे 1 लाख आणि 1.5 लाख इतकं उत्पन्न करतात.
आणि याच शेतीमध्ये समजा मला असा फायदा होतो आहे की खत घ्यायची गरज नाही तेवढं.
हे बघा मित्रांनो, शेळ्यामुळे यांना काय होतंय शेतीमध्ये,
रासायनिक खत टाकायचं तेवढं काम नाही.
म्हणजे शेळ्यांच्या लेंड्या हे वगैरे असतात तर तेच खत टाकायचं आणि जे का आपण विकत घेऊन येतो ना आणतो ते खत टाकण्याची काहीच गरज नाही.
रासायनिक टाकण्याची काही गरज नाही.
तर असं म्हणत आहेत ते.
खतामुळं मला शेतीमध्ये भरपूर फायदा भेटलेला आहे आणि या फायद्यामुळं मला माझ्या मुलाला शिक्षणसुद्धा देता येत आहे, मुलीलासुद्धा शिक्षण देत आहे. मुलाचं MA या शेळ्याच्याच जीवावर माझं झालेलं आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मी 2 शेळ्या केलेल्या होत्या, त्याच्यावर माझं सर्व कुटुंब काही जगत आहे आणि इथून पुढं सर मी आहे तौरूप शेळ्या पालनचाच व्यवसाय करणार आहे.
कोंबड्या आहेत की नाही तुमच्या इथं?
कोंबड्या नाही, कोंबड्या नाही.
कोंबड्या नाहीत तर हे बघा मित्रांनो, हे जे माझे मित्र आहेत प्रभू मामा, तर हे म्हणत आहेत आमच्या मी फक्त शेळीपालनच केलेलं आहे, कोंबड्या वगैरे आमच्या इपाशी नाही आहेत, तर काय हरकत नाही. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे तळ्यावरती. तर इथं शेळ्या पाणी पाजवत असतो आम्ही. तर बघा आता शेळ्या कशा जातात पाणी पिण्यासाठी, बघून घ्या. हे आहेत प्रभू मामाच्या शेळ्या, अशा आहेत दिसायला. चांगल्या आहेत की नाहीत कमेंट करून सांगा. त्यांच्यासाठी भरपूर चांगल्या आहेत ह्या शेळ्या, बघून घ्या. ह्या आता गेलेल्या आहेत मित्रांनो पाणी पिण्यासाठी यांच्या शेळ्या. आणि माझ्या ज्या शेळ्या आहेत तर पलीकडून आहेत तळ्याच्या. तर तळ्यावरती ह्या पाणी पित आहेत, बाकीच्या आजूबाजूला चरत आहेत, काही खाली चरत आहेत, काही इकडून चरत आहेत, काही पाळूवरती चरत आहेत आणि काही पाणी पित आहेत. हे बघा त्या एक दोन पाणी पिऊन जात आहेत, बघून घ्या. आणि ही एक जात आहे पाणी पिण्यासाठी. बघा आता कसं काय पाणी पिती ही. बघा मित्रांनो, पाणी पित आहे शेळी. तर हे बघा मित्रांनो, हे जे प्रभू मामा आहेत म्हणजे माझे मित्र, तर हे नका शेळ्यांमागं पाणी पिण्यासाठी बॉटल आणतात. हे बघा त्यांच्या जवळ बॉटल आहे. तर म्हणजे बॉटल याच्यामुळेच आणतात की आता हे बघा उन्हाळ्याचे दिवस नेमके सुरू होत आहेत आणि दर्याखोऱ्यातलं पाणी आटतंय आणि पाणी आटल्यामुळं काय होतंय की म्हणजे पाणी भेटत नाही पिण्यासाठी, तर त्याच्यामुळं हे बॉटल आणतात. तर मित्रांनो मी विचारणार आहे यांना म्हणजे प्रभू मामांना की तुमच्या इथं शेळ्यांचे पिल्ले किती आहेत? तर तुमच्या इथे शेळ्याचे पिल्ले किती आहेत?
शेळ्याचे पिल्ले आपल्याकडे 20 एक सुटलेले आहेत, त्याच्यामध्ये 7 बकरे आहेत, बाकीच्या पाटी आहेत.
हां हां. हे बघा मित्रांनो, यांच्याकडे 20 एक पिल्ले आहेत आणि 7 म्हणजे 7 बकरे आहेत आणि बाकीच्या पाटी येतात, बरोबर आहे ना?
हो.
तर तुम्ही त्या पिल्ल्यांना काय खायला देता?
पिल्यांना सध्या असंच इकडलं तिकडलं कुरडू वगैरे, बोरीची पालवी असं काहीतरी चारा घालतो त्यांना.
हां हां. आणि शेळ्यांना?
शेळ्यांना हे आपलं असं जंगलानंच फिरू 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 आपलं चारत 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 5 वाजेपर्यंत चारतो आणि नंतर आपल्या
हां हां.
बांधतो.
बांधतो.
आणि सकाळून किती वाजता सोडतात चरण्यासाठी?
सकाळी 10 वाजता सोडतो.
हां, सकाळी 10 वाजता हे शेळ्यांना सोडतात चरण्यासाठी. आणि यांच्या जे शेळ्यांना कशाचाच खुराक वगैरे नाही. ह्या ज्या शेळ्या आहेत तर रानच्या चाऱ्यावरच अशा जंगलामध्ये चारूनच ह्या शेळ्या जगतात.
रानच्या चाऱ्यावर आहे.
आणि पिल्लांना हे म्हणजे बोरीचे फाटे किंवा रानात म्हणजे शेतातलं तण वगैरे आणतात आणि बांधतात आणि पिल्ले वगैरे खातात.
पिठुंडी वगैरे बांधतो.
हां, तर धन्यवाद मित्रांनो, भेटूत आपण पुढच्या व्हिडिओसोबत. आमचे प्रभू मामा तुम्हाला कसं काय वाटले ते कमेंट करून सांगा आणि यांच्या शेळ्या देखील तुम्हाला कशा वाटल्या ते देखील मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.